दारुगोळा बनवण्याचे काम सुरू असताना नागपूरमध्ये कंपनीत स्फोट होऊन नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे. सतरा डिसेंबर पुणे येथील स्पार्क कॅन्डल बनवणाऱ्या कारखान्यात मागील आठवड्यात चारला आग लागली होती. या आगीत सात जणांचा मृत्यू झाला होता. केकवर लावण्यात येणाऱ्या मेणबत्त्या आणि स्पार्क कॅन्डल तयार करण्याचे काम या कारखान्यात सुरू होते. या घटनेच्या आठवडाभरानंतरच आता नागपुरातील सोलर एक्सप्लोरी कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आहे. रविवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास झालेल्या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे. कंपनीत दारुगोळा बनवण्याचे काम सुरू असताना हा स्फोट झाल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान या घटनेची चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. नागपुरातील सोलर एक्सप्लोरी कंपनी संरक्षण क्षेत्राला लागणारा दारुगोळा निर्मितीचे काम करते. नागपूरमधील बाजारगाव या गावात ही कंपनी आहे. कंपनीच्या कास बूस्टर प्लांटमध्ये पॅकिंगचे काम सुरू होते. त्यावेळी अचानक स्फोट झाला. रविवारी सकाळी या स्फोटामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला तर तीन जणांना वाचवण्यात यश आलेले आहे. या कंपनीत संरक्षण क्षेत्राशी संबंधित दारुगोळा निर्मितीचे काम सुरू असते. त्यात मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर होत असतो. या केमिकलमुळे हा स्फोट झाला असल्याची शक्यता आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.